Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया दोन अक्षरी मुलांची नावे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे आर्ष, अंशू, अत्वी, अर्श्वी, आर्श्वी, दर्श, धृती, धैर्य, ध्येय, दुर्जा, गर्व, प्रीत, लक्ष, मीत, मेघ, मिश्व, आदि, आर्य, भव्य, बाली, दक्ष, देव, द्विज, दया, धर्व, हर्ष, इंद्रा, जिशू, मान, माही, मीर, नक्ष, अंश, अक्ष, बंसी, भानू, ध्रुव, दिव्य, ध्वंस, देवा, धनु, जिष्णू, जीत, कृष्णा, मधु, नील, निशू, नित्य, अवी, आशू, ब्रिज, बिंदू, धीर, धर्मी, धर्म, दुर्ग, कुश, कर्ण, कवी, मोक्ष, मोह, निश्व, निकी, निरू, अभि, अनु, बिल्वा, चारू, दीपू, गीत, लोवी, लकी, लय, मोनी, मनी, मौनी, मन, नभ, प्रांशू, पर्व, आयु, आसवी, भीष्म, चिंटू, गुरु, गिरी, गव्य, प्राण, लव, प्रेम, मनु, ओम, ओशी, पार्थ, पूर्व, अत्री, अनु, अर्व, बन्नी, दत्ता, ग्रीष्म, हरी, हित, हेम, हंस, जय, जक्ष, ओमजा, ओमी, प्रिश, पद्म, पृथ्वी, पार्श्व, प्रिन्स, पर्ण, पुष्प, प्रति, रिश्वा, राम, शान, शौर्य, स्पर्श, शर्व, शक्ती, सार्थ, तत्व, वेद, श्रीजा, श्रेय, श्रीश, श्रील, साई, सत्या, संभा, सर्वा, सर्व, श्रुती, श्रीणी, श्रेणू, तर्श, उर्व, विश्वा, रिश, रुद्र, रुद्रा, ऋत्वी, राणा, रीत, तेजा, स्नेह, शाहू, श्याम, स्वर, शमी, तक्ष, उर्मी, वंश, युग, रुची, शुभ, स्मित, शिव, शम्य, वीर, शशी, साक्ष, सौम्य, स्वामी, तीर्थ, श्वाम, उर्वी, वृषा, यश, युगा, रितू, रम्य, रोमी, सेतू, सारू, शैल, सोम, शिवा, तनु, त्रिश्वा, त्रिश, तक्ष, विशु, वेणू, योग, वाली, राज, ऋषी, राही, रघु, रवी, राजा, रोनी, सोनू, संजू, सिद्धू, वासू, विभू, व्योम, विश्व, मौली, ऋतू. या व्हिडिओमध्ये तुमचे नाव आले असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.